नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? सर्वांनी मस्तच राहा. आणि आज आहे आषाढी एकादशी, त्यामुळे बघा आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस चालू झाला आहे आणि आजच्या दिवशी हा पाऊस असतोच असतो. आज एकादशी असल्यामुळे सुरुवात केली आहे ती म्हणजे मी उंबरठ्याची पहिली पूजा करणार आहे, ते म्हणजे लेपनापासून. तर हळदीचं लेपन करते मी इथे. माझ्या उंबरठ्याला पहिलाच मी पिवळा कलर लावलेला आहे, कारण की रोज आपल्याला हळदीचं लेपन करायला जमत नाही आणि उंबरठ्याला पिवळा कलर लावला ना तर ते हळदीच्या लेपनसारखाच दिसतं आणि छान वाटतं रोज पूजा करायला उंबरठ्याची. तर मी मंगळवार आणि गुरुवार आणि काही सणवार असेल तरच हळदीचं लेपन करते, कारण की हळदीचं लेपन केलं ना उंबरठा अजून छान वाटतो. आणि मी करत का नाही जास्त हळदीचं लेपन, कारण की आमचा कोको आहे ना खूप इकडे तिकडे उड्या मारतो, तो पूर्ण हळदीचे पाय इकडे तिकडे लादीवर पूर्ण खराब करून टाकतो. तर आता हे मी चांदीची पावलं वगैरे लावलेली आहेत तर तिथे, तर त्याच्यावर पण बघा हळद जाऊन बसली आहेत. तर मी ना ते रुपेरी लिक्विड आहे माझ्याकडे, त्याने चांदीची पावलं वगैरे खूप छान निघतात त्या लिक्विडने. तर आज भरपूर म्हणजे प्रत्येकांच्या घरात एक वेगळंच वातावरण आहे एकादशीचं. आणि माझा उंबरठा बघा किती छान असा सजला आहे, किती प्रसन्न वाटतं असा उंबरठा बघून, मला तर खूप भारी वाटतं. आणि काही सणवार असेल तर ती एक वेगळीच आवड असते की कसं पूजा करायची उंबरठ्याची. तर माझी उंबरठ्याची पूजा ही झालेली आहे. आता राहिले ते आपले देवांची पूजा करायची आहे मला अजून. तर चला देवांची पण पूजा करूया. आणि तुम्हाला माहिती आहे का, आजच्या दिवशी प्रत्येकाचा हे उपवास असतो घरामध्ये आणि आजकाल तर लहान मुलं पण आवडीने उपवास धरतात, कारण की त्यांना माहिती आहे उपवासाला खूप काही खायला भेटतं. आणि एकादशी म्हटली की ते दुप्पट खाशीच असते. आणि उपवास म्हणजे नक्की काय याचा खूप वेगळा अर्थ आहे. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. दिवसभर भगवंताच्या सानिध्यात राहणे म्हणजेच उपवास. हा उपवास एकादशीला करतात व दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला हरीचे पूजन करून आपण केलेला उपवास देवाला अर्पण करावा व देवीची प्रार्थना करून उपवासाची सांगता करावी, याला उपवास म्हणतात. पण आपल्याला आठवतं ते पहिलं म्हणजे साबुदाण्याची खिचडी किंवा उपवासाच्या कचोऱ्या, वेफर्स, कारण की <laughs> लहान मुलं ही त्यासाठीच उपवास धरतात. आणि खरं म्हणजे ना उपवासाच्या दिवशी ना जास्त तेलकट वगैरे खायचं नसतं, कारण की आपण दिवसभर काही खाल्लेलं नसतं, त्यामध्ये आपण तेलकट जास्त खिचडी किंवा तळलेले वेफर्स वगैरे खातो, त्यामुळे आपल्या शरीराला पण त्रास होतो. त्यामुळे एकदम म्हणजे जेमतेमच खावं उपवासाच्या दिवशी.
आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. असं बोललं जातं की या दिवशी श्री विष्णू हे विश्राम करण्यासाठी क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रेत जातात. या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि कार्तिक एकादशीला संपते. त्यामुळे या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचे कारण म्हणजे मनुष्याचे एक वर्ष हे देवांचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्व होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी म्हणजेच देवांच्या निद्रेची एकादशी असे म्हटले जाते. महाराष्ट्रात एकादशीला खूप महत्त्व आहे, कारण श्री विष्णू व लक्ष्मीचे प्रतिरूप समजले जाणारे श्री विठ्ठल रखुमाईचे मंदिर पंढरपुरामध्ये आहे. त्यामुळेच एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये खूप भाविकांची दर्शनासाठी गर्दी म्हणजे गर्दी होते. वारकरी लोक तर आपली तहान भूक हरपून विठू माऊलीच्या दर्शनासाठी कितीतरी मैल चालत येतात. एकादशी म्हणजे काय, आपण आज का उपवास धरतो व याची एक म्हणजे छोटीशी गोष्ट पण आहे, ती मी आज तुम्हाला सांगते. मृदुमान्य नावाच्या एका दैत्याने शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न केले आणि त्यांच्याकडून वर मिळवला की त्याला कोणीही प्राणी म्हणजे कोणत्याच प्राण्याकडून मरण येणार नाही, फक्त त्याचा मृत्यू एका स्त्रीच्या हातूनच होणार असतो. वराच्या जोरावर त्याने सर्व देवांना जिंकले आणि श्री विष्णूंना जिंकण्यासाठी तो वैकुंठास गेला. तेथे श्री विष्णूंचाही पराभव झाला, म्हणून ते शंकरांकडे धावत धावत गेले. पण शंकर भगवान ही आपल्या वरामुळे हताश झाले होते. त्यांनी ब्रह्म, विष्णू, महेश व सर्व देव एका पर्वताच्या गुफेत लपून राहिले. त्या तिघांच्या श्वासाने एक देवीचा जन्म झाला. तीच एकादशी देवी होय. तिने मृदुमान्याला ठार केले. देवांनी तिची खूप स्तुती केली. मग सर्व देव बाहेर आले, परंतु जात असताना खूप जोरदार पाऊस आला आणि सर्वांना स्नान घडले आणि गुहेत लपून बसल्यामुळे त्यांना काही खायला मिळाले नाही, त्यामुळे त्यांचा उपवासही घडला. हीच परंपरा पुढे एकादशीच्या दिवशी रूढ झाली, म्हणजेच एकादशीच्या दिवशी उपवास करण्याची. आषाढ महिन्याची एकादशी फार पवित्र मानली जाते. त्याला महा एकादशी, पद्मा एकादशी, हरिशयनी एकादशी, देवशयनी एकादशी किंवा आषाढ एकादशीही असे म्हटले जाते. तर अशी सुंदर अशी माझी पूजा झालेली आहे देवांची. खूप छान वाटलं देवांची पूजा. आज सगळ्या देवांना मी ना सफेद कलरची वस्त्र घातली होती आणि देव पण बघा किती छान वाटत आहेत माझे. त्यामुळे मी पिवळ्या कलरचं वस्त्र आथरलं, कारण की त्याच्यावर लाल गुलाबाची फुलं ठेवायची होती मला. खूप छान वाटतं पूजा वगैरे झाल्यावर. आणि आजच्या दिवशी ना तुम्ही श्री विष्णू सहस्रनामाचे पठण करा आणि पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहा. जास्त काही नाही केलं तरी चालेल, पण एवढं तुम्ही नक्की करा. आणि बघा माझे विठू माऊली किती छान सुंदर दिसत आहेत. असं वाटतं यांच्याकडे बघतच राहावं. खूप छान पूजा झाली माझी खरंच. तुम्हा सर्वांना कशी वाटली माझी पूजा? जर खरंच आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली आणि तुमची पण पूजाबद्दल मला नक्की सांगा. आणि मस्त असं आज संध्याकाळी रात्री ना मी साबुदाण्याची खिचडी केलेली आणि दही वगैरे घेतलेलं त्याच्याबरोबर. तर मी देवांना पण बघा साबुदाण्याची खिचडीचा प्रसाद दाखवला आहे, कारण की देवांचा पण उपवास घडलेला. तर देवांना पण मी साबुदाण्याची खिचडी ठेवली आहे प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून सॉरी. तर तुम्ही सगळ्यांनी पण साबुदाण्याची खिचडी केलीच असेल तर फराळाला सगळ्यांनी या माझ्याकडे. आणि हा व्हिडिओ आहे ना दुसऱ्या दिवसाचा आहे, कारण की आपल्याला उपवास सोडायचा असतो ना. तर मस्त देवांची छान पूजा केली मी, पण त्यांना म्हणजे कपडे वगैरे चेंज नाही केले मी देवांचे, फक्त फुलं वगैरे चेंज केले आहेत आणि मस्त नैवेद्य केलं आहे मी बघा. खीर, परत वाटाण्याची भाजी, डाळ भात, पापड, चपाती. 5 पक्वानं नाही केली तरी चालतात, देव काय बोलत नाही, माझ्यासाठी तुम्ही एवढंच करा. पण साधंसं आपलं जेवण करायचं, देवाला नैवेद्य दाखवायचा आणि आपण पण मस्त उपवास सोडून घ्यायचा. तर तुम्हाला सर्वांना माझा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.